शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये लवकरच भरपूर सारा वेंडर कोटा ऍड होणार आहे. आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे या महिन्यामध्ये 25,000 वेंडर लिस्टमध्ये वेंडर कोटा ऍड होणार आहे. पण यामध्ये ज्या चांगल्या कंपनी, टॉपच्या कंपनी याचा वेंडर कोटा ते 4 ते 5,000, 4,000च्या आसपास शक्ती, जैन, ओसवाल, इकोजेन, GK यासारख्या ज्या कंपन्या आहेत यांचा वेंडर कोटा कमी आहे. आता भरपूर शेतकरी वेंडरसाठी पेंडिंगला आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांचं ऑटो सिलेक्शन पण होणार आहे. तर कोणाचं ऑटो सिलेक्शन होणार आहे, कोणाला कोणाला कंपनी निवडता येणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. आता वेंडर कधी ऍड होणार आहेत, कोणासाठी वेंडर ऍड होणार आहेत, आपण पेमेंट केले त्यानुसार वेंडर आपल्यासाठी कधी ऍड होणार आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या मेंबरशिप ग्रुपवर भेटणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी आपला मेंबरशिप ग्रुप अजूनही जॉईन केला नसेल तर या ठिकाणी आपण मेंबरशिप ग्रुपची एक लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग पण लावलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर आहे, या नंबरवर व्हॉट्सअप करा, फक्त आणि फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. अजून एक महत्त्वाची सर्वांना नम्र विनंती आहे की ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. कालपासून खूप लोक, शेकडो लोकांचे मेसेज येत आहेत आणि फक्त माहिती घेत आहेत. माहिती घेऊ नका. मेंबरशिप ग्रुप ज्यांना जॉईन करायचे त्यांनी फक्त मेसेज करा. इथून पुढे तुम्ही ग्रुपसाठी आपल्या जॉईनसाठी मेसेज करा व्हॉट्सअपला आणि 20 ते 25 मिनिटांमध्ये जॉईन नाही केलं तर ऑटोमॅटिकली तुमचा नंबर तो ब्लॉकमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन नाही करता येणार. याचे कारण एकच रिझन आहे मित्रांनो, चुकीचा अर्थ नाही आहे. फक्त भरपूर लोक काय करत आहे, फक्त मेसेज करत आहे आणि फक्त माहिती विचारण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे आपले जे मेंबर आहेत त्यांना आपल्याला डिटेल माहिती देता येत नाही. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर 2000च्या आसपास मेंबर ऍड आहेत. आता सर्वांना आपण ज्यांनी ज्यांनी आपल्याला मेसेज केलं करतात त्यांना आपल्याला माहिती देण्याचा, सर्व प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पण जे फक्त जॉईनिंगसाठी मेसेज करत असतात त्यांनी जॉईनिंगसाठी मेसेज केल्यानंतर त्यांना चार्जेस असतात, ते चार्जेस पे करा आणि लगोलग जॉईनिंग करून घ्या. कारण की जॉईन नाही केलं तुम्ही तर तुमचा मेसेज तसाच बॅकमध्ये जाणार आहे आणि जे नवीन मेसेज असतात त्यामुळे तुमचा मेसेज ऑटोमॅटिकली तो ब्लॉक होतो आणि नंबर तुमचा व्हॉट्सअप तो ब्लॉक करून टाकत असतो. त्यामुळे तुम्हाला नंतरही आमचा ग्रुप जॉईन करणं अवघड होऊन बसणार आहे त्या नंबरवरून. ही गोष्ट आता इथून पुढे लक्षात ठेवा. ज्यांना ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी चार्जेस पे करायचा आहे तरच मेसेज करा, अदरवाईज आम्हाला आमची कोणालाही जबरदस्ती नाही की ग्रुप जॉईन करा. ग्रुप जॉईन करण्याचा फायदा तुम्ही पाहू शकता की किती लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडलाय. आता जवळपास या महिन्यात 25,000चा कोटा येणार आहे. पण चांगली कंपनी जर निवडायची असेल तर तुम्हाला कंपनी आल्याबद्दल आल्याक्षणी तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे. कारण की पाठीमागे पण भरपूर कंपन्या ऍड झाल्या होत्या, पण शेतकऱ्यांना जूनपासून पेंडिंग आहेत, त्यांना निवडता आले नाहीत. याचं कारण काय की त्यांना कंपनी आलेल्या आणि गेलेल्या माहितीच पडल्या नाहीत. पण जे आपल्या ग्रुपला ऍड होतं त्यांनी कशा प्रकारे कंपनी निवडले आहेत, अशाच प्रकारे जर आपल्यालाही कंपनी निवडायची असेल, टॉपची कंपनी निवडायची असेल तर आपण आमचा ग्रुप जॉईन करू शकता. कोणालाही जबरदस्ती नाही. ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त या ठिकाणी मेसेज करा.
कॉल कुणीही करू नका, कॉलचा रिप्लाय दिला जाणार नाही, कारण की शेकडो लोक कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात, तर कॉल करू नका. आपले काही इम्पॉर्टंट काम असेल तर ग्रुप जॉईन करा, नंतर मेसेज करा की सर मला बोलायचं आहे, त्या वेळेनुसार आपल्याला रिटर्न कॉल केला जातो. मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर भेटली जातील. तुमच्या पेमेंट स्टेटसनुसार तुम्हाला कंपनी कधी ऍड होणार आहे, टॉपची कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवडून भेटणार आहे. महाराष्ट्रातला एक नंबरचा मित्रांनो ग्रुप आहे आपला, ज्या ग्रुपच्या साह्याने शेकडो शेतकऱ्यांनी ज्या आहेत त्या चांगल्याच कंपन्या निवडल्या आहेत. आपण कोणाला चुकीची कंपनी निवडूही देत नाहीत. या महिन्याचा कोटा लवकरच ऍड होणार आहे. आता यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं नाही तर भविष्यात तुम्ही ऑटो सिलेक्शन कंपनी, आता भरपूर शेतकऱ्यांचे ऑटो सिलेक्शन होत आहे, तर याचे कारण काय आहे की पाठीमागे त्यांनी सिलेक्शन केले नसेल एकतर, नाहीतर त्यांच्या भागामध्ये जास्त कंपन्या अवेलेबल नसतात. आता आपण भरपूर ठिकाणाहून माहिती काढण्याचा प्रयत्न करेन की ऑटो सिलेक्शन का होत आहे. ऑटो सिलेक्शन होण्याचे कारण एक दोन आहेत की भरपूर दिवसापासून त्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडली आहे आणि जे नवीन शेतकऱ्यांचं ऑटो सिलेक्शन होत आहे त्यांच्यासाठी त्यांचं कारण एकच आहे की त्यांच्या भागामध्ये ते जी सिलेक्ट झाली तेवढीच कंपनी अवेलेबल होती, त्यामुळे ते ऑटोमॅटिक सिलेक्शन झालेले आहे. ज्या भागामध्ये एकच कंपनी अवेलेबल असेल तेवढीच कंपनी अवेलेबल असेल, उपलब्ध असेल, तीच कंपनी तुम्हाला ऑटोमॅटिक सिलेक्ट होणार आहे. सर्वांचं होणार नाही, 1 ते 2% लोकांचं ऑटो सिलेक्शन होईल, बाकींना सर्वांना कंपनी निवडण्याचा ऑप्शन येणार आहे. त्यामुळं ऑटो सिलेक्शन सर्वांचं होणार नाही, हा विषय सोडून द्या. तुम्ही सिलेक्शन तुम्हाला करायचं आहे, चांगल्या कंपनी ऍड होणार आहेत. आता जर यातून जर तुम्ही कंपनी निवडली नाही तर भविष्यात तुमचं ऑटो सिलेक्शन होऊ शकतं, कारण की ह्या टप्प्यामध्ये ह्या महिन्यामध्ये कंपन्या तुम्ही सिलेक्ट केल्या नाही तर जे आहे ते वर्ष बदललं जातं. वर्ष बदलल्यानंतर ते शेतकरी एक वर्षापासून वेंडरसाठी प्रतीक्षित असतं. त्यामुळे आता महावितरणचा ऑटो सिलेक्शन जे भरपूर जुने शेतकरी आहेत त्यांचं ऑटो सिलेक्शन करायचा असा विचार चालू आहे. तर आपलं ऑटो सिलेक्शन होऊ नये, आपल्याला चांगलीच कंपनी भेटावी यासाठी आपला मेंबरशिप ग्रुप खूप फायद्याचा आहे. आपले तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग पाहिलंय. फक्त सर्वांना एक विनंती आहे, ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनाच मेसेज करा, त्यांनीच फक्त मेसेज करा. जे जॉईंट आहेत त्यांना आपण लवकरच आपल्या ग्रुपवर अपडेट देणार आहेत. वेंडरची फिक्स डेट कधीपर्यंत ऍड होणार आहे सर्व आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला लवकरच माहिती भेटणार आहे. जे जे मेंबरशिप ग्रुपला ऍड आहेत त्यांना लवकरच डिटेल माहिती आपल्या ग्रुपवर भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून ठेवा. मेसेज तेव्हाच करा जेव्हा ग्रुप जॉईन करायचा आहे. आणि आता काही दिवसातच आपला आज किंवा उद्या ह्या 2 दिवसात आपला मेंबरशिप ग्रुप हा फुल होणार आहे. त्यामुळे 2 दिवसात जेवढे शक्य होईल तेवढे जॉईन करून ठेवा. नंतरनी <clears throat> जोपर्यंत आपले हे 2 मेंबरशिप ग्रुपवर सर्व शेतकऱ्यांचं वेंडर सिलेक्शन होत नाही तोपर्यंत नवीन ग्रुप क्रिएट केला जाणार नाही. त्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांना रोज सांगत आहे की सर्वांनी ग्रुप जॉईन करून ठेवा. आता येथून पुढे कंपनी ऍड होण्याचे प्रमाण खूप कमी होणार आहे आणि कोटा पण खूप कमी प्रमाणात येणार नाही. आता मागच्याच वेळेस पाहिलं असेल आपण की गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. त्यामुळं त्या महिन्यापासून कोटा भरपूर कमी आलेला आहे. याचं कारण की त्या महिन्यात भरपूर जो आहे ते वेंडर सिलेक्शन झाले. आता कोणत्या पातळीवर झालं, कशा पातळीवर झालं, यावर आपण डिटेल व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. पण सध्या तरी आपल्याला वेंडर सिलेक्शन करायचं असेल, चांगली कंपनी पाहिजे असेल तर आपला मेंबरशिप ग्रुप एकमात्र पर्याय आहे, ज्या त्या पद्धतीने शेकडो शेतकऱ्यांनी आपण लाईव्ह पाहू शकता. कंपनी चांगल्याच निवडल्या आहेत आणि आपल्यालाही चांगली कंपनी निवडता येईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. गरज असेल, आपल्याला चांगली कंपनी हवी असेल, चांगली सर्व्हिस देणारी कंपनी हवी असेल तर नक्कीच मेसेज करा आणि आमचा ग्रुप जॉईन केला आणि हवी ती कंपनी आपण निवडू शकता. धन्यवाद.